दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बी टी कवडे रोड घोरपडी गाव पुणे येथे महिला माधवी श्रीनिवास वय वयवर्षा अडतीस धंदा व्यवसाय राहणार सर्वे नंबर चौऱ्याहत्तर प्रकाश कॉम्प्लेक्स घर नंबर चोवीस पहिला मजला बी टी रोड पुणे या पायी चालत जात असताना दुचाकीवरून जाणाऱ्या दोन अनोळखी इसमांनी सदर महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून चोरून नेले सदर महिलेने मुंडवा पोलीस ठाणे इथे दिलेल्या तक्रारीवरून अनोळखी दोन रजिस्टर नंबर भारतीय दंडविधान संहिता कलम चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता फिर्यादी यांचे अनोळखी इसमाने अंदाजे दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे चेन असलेले मंगळसूत्र लक्ष्मीचे कॉइन असे हिसकावून नेल्याचं चोरीस गेलं आहे सदर घडलेल्या घटनेने गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाची बारकाईने पाहणी करून सदर परिसरातील बाजूबाजूंच्या रोडवरील सीसीटीव्ही फुटेज व प्राप्त माहितीच्या आधारे आरोपीचा शोध घेण्याकरता तपास पथकाचे अधिकारी अंमलदार यांच्या दोन टीम करून हद्दीत व परहद्दीत त्यांना रवाना केले तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर करपे पोलीस उपनिरीक्षक अनिल बिनवडे व अंमलदार यांनी सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषण करून आरोपींची इत्यंभूत माहिती प्राप्त केली नाशिक जळगाव जिल्हा येथून अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून दाखल गुन्ह्यातील दोन आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे दाखल गुन्ह्यात चोरीस केलेला काही किमती मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय तसेच गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर करपे हे करत आहेत सदरचे कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार पुणे शहर पोलीस सह आयुक्त प्रवीण पवार अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील पूर्व प्रादेशिक विभाग पुणे शहर यांच्या सूचनाप्रमाणे पोलीस उपआयुक्त आर राजा परिमंडळ पाच सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राख हडपसर विभाग पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली मुंडवा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगे पोलीस निरीक्षक गुन्हे बाबासाहेब निकम सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर करपे पोलीस उपनिरीक्षक अनिल बिनवडे सहाय्यक पोलीस फौजदार संतोष जगताप पोलीस अंमलदार दिनेश भांदुर्गे संतोष काळे महेश पाठक राहुल मोरे हेमंत पेरणे सचिन पाटील स्वप्नील रासकर किरण बनसोडे यांनी केली आहे